आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी आदिवासी व्यक्तीची पंचवीस एकर जमीन चोरली आणि मंत्र्यांना मोहाची दारू भेट दिली असा आरोप काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री वसंत पुरके यांनी काँग्रेसच्या आढावा बैठकीमध्ये केला होता यावर बोलताना आदिवासी विकास मंत्री यांनी या, या आरोपाचं खंडन करत वसंत पुरके यांनी चार वेळा आमदारकी आणि अनेक वेळा मंत्रीपद उपभोगलंय असं म्हटलं आहे पंचवीस एकर जागा आणि तेहतीस वर्षांची पडताळणी करून देशमुख यांच्याकडून बिरसा मुंडा सहकारी सूतगिरणीसाठी विकत घेतलेली आहे आणि नैराश्या पुरके असं बोलत आहेत मतदारसंघाचा विकास होऊ नये आणि बेरोजगारांना रोजगार मिळू नये यासाठी कधीही त्यांनी प्रयत्न केलेले नाही सरांनीच हे प्रकरण न्यायप्रविष्ट केलंय न्यायालयीन प्रकरण असल्यानं मी या विषयावर बोलणार नाही पण सर ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहेत वस्तुस्थिती तपासून त्यांनी बोललं पाहिजे असा टोला देखील मंत्री उईके यांनी लगावला आहे आमचे राळेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चार पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत तब्बल पाच वेळा त्यांच्याशी मी निवडणूक त्यांच्या विरोधात लढवलेली आहे उत्तम वक्त आहे उत्तम भाषण करते उत्तम जे कॉमेंट्स करते बसतात याची कल्पना असल्यामुळे त्यांनी आतापर्यंत राळेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मंत्रीपद उपभोगलेलं आहे त्यामुळे एखादी आमदार किंवा मंत्री हो काम करत असतो तर ते त्यांना कधी सहन झालेले नाही त्यामुळे आम्ही कामाच्या माध्यमातून कार्याच्या माध्यमातून उत्तर देत असतो हाच प्रश्न तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकवीसमध्ये मध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता हे सर्व प्रकरण न्याय प्रविष्ट माझे मंत्री शिक्षण मंत्री वसंतरावजी केलेलं असल्यामुळे आज सध्या वैफल्यग्रस्त आहे आणि काम नाही सध्या कारण जिल्हाध्यक्ष प्रफुलजी चव्हाण यांनी ने माझ्या नेतृत्वामध्ये त्यांच्या अतिशय जवळचे काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून कार्यावर विश्वास ठेवून नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी विश्वा प्रवेश केला असल्यामुळे सर सध्या चिंतेत आहे त्यामुळे कदाचित तसा शब्द वापरला असेल आणि त्यांनी ही जे माझ्याबद्दल केलेले आरोप त्यांनी सिद्ध करून दाखवा मी कुठल्याही पनिशमेंटला तयार सर